मला देऊ मला देऊ. जरी देव गोकुळामध्ये नऊ लाख गायी ओळत होता, जरी देव नंदबाबाचा एकुलता एक मुलगा होता, तरी पण गायी काही नऊ लाखात नाही, कोटभर गायी होत्या. मग एवढ्या एक कोटी गायी असल्यामुळं आता मला सांगा, खात्यापित्या घरातला माणूस लगेच कळतो ना. पण एवढं सगळं असून यशोदे घरा विठाला, विठाला, विठाला. मी का असलो माहिती का, माझ्या दोन्ही मुली मागे असले तर जरा तुम्हाला लगेच कळत, जरा तब्येत बघून. आणि म्हणून मंडळी, देवाला असं वाटायचं, अरे आपण सगळे मित्र आहोत, सवंगडी आहोत, खेळ खेळायचा, तुम्ही लगेच सगळे दमताय, तुम्ही लगेच नाराज होताय, तुम्ही लगेच लगेच खेळ सोडून देताय. सगळ्यांनी सांगितलं, देवा तुझं बरं आहे रे, कारण तुला सगळं काही अनुकूल मिळतंय, तुझ्या घरी काही कमी नाही. तसं आमच्याही घरी काही कमी नाही, पण खरं सांगू का, आम्हाला मिळतच नाही. आम्हाला जे घरी मिळतंय ना ते ताकामध्ये भाकर, हे आमचं जेवण, लोण्याचा गोळा, दही, दूध, सगळं काही मथुरेमध्ये जात आहे. देवानं सांगितलं आता हे सगळं बंद करायचं. आता राजा होता हो तो, त्यानं फरमान काढला, दही दूध लोणी ताक तूप जेवढं काही असेल तेवढं गोकुळाच्या बाहेर न्यायचं नाही. झालं बुवा, आदेश दिला, बंदी आली. पण बंदी आल्यानंतर काय अंमलात येते होय? गुटखा बंदी महाराष्ट्रात आहे, कोणत्या टपरीवर मिळत नाही. खरं बोलल्यावर राग येतो महाराज, हाय का नाही महाराष्ट्रात गुटखा बंदी? सरळ सरळ बिंदास बोलतो मी, चुकीचं आहे का माझं? चला, कोणत्या टपरीवर मिळत नाही. उलट बंदीमध्ये तर लय संधी असते, संधी मिळवायची. हो, जेवढी बंदी त्या गोकुळामध्ये दही दुधावर झाली तेवढं दही दूध उलट जास्त जाऊ लागलं. कारण घेणाऱ्याला असं वाटायचं तिथून बाहेर पडणारं दही दूध बंदी आहे, नाही आलं तर आपण कुठून आणायचं. त्यामुळे लोक ऍडव्हान्स पैसे द्यायला लागली, लवकर लवकर खरेदी करू लागली, म्हणजे दही दूध नाहीच बुवा. सहा महिने झाले, देवानं पाहिलं तरी सगळे सवंगडी असेच. विचारपूस केली, अरे म्हणले बंदी आहे गोकुळामधून दही दूध जात नाही. म्हणले तुला काय माहिती, तू राजा आहे, तू वर बसतो, खाली काय चालतंय तुला काय सांगावं, आहे ते बरं आहे. म्हणलं काय झालं काय झालं, म्हणजे अहो नाही राहत दही दूध, सगळं लोणी जात आहे मथुरेमध्ये, तू सांगितलं पण तरी जात आहे. मग देवानं सांगितलं आता हे मथुरेमध्ये जाणारं दही दूध तर आपण थांबवायचं, पण तुम्ही सगळे एवढं सगळं अनुकूल असू नये, तुमचं शरीर असं कृश आहे, काळजी करू नका. तुम्हाला घरी पोट भरत मिळत नसेल, घरी तुम्हाला ताकाशिवाय दुसरं काही मिळत नसेल, तुम्ही आता आजपासून ती सगळी काळजी सोडा. पण तुम्हाला जर दष्टपुष्ट व्हायचं असेल, पोटभर खाऊ खायचं असेल, खाऊन तृप्त व्हायचं असेल, तर तुम्हाला काय करावं लागेल?
यावं तरी यारे लागे, याल तरी यारे लागे, याल तरी यारे लागे, याल तरी यारे लागे.